की आज खरं तर झोपडपट्टीवासियांसाठी आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आपले साहेब 3 दिवस बेमुदत आमरण उपोषणाला बसले होते आणि त्या उपोषणाला आपल्याला यश भेटलेलं आहे. आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि खरंच खूप सर्व आनंदित आहेत. आणि जसे तुम्ही बोलले की जे भाडोत्री आहेत त्यांना आपल्याला मूल मालक लागतील सर्वेसाठी, तर आम्ही आमच्या टीमनी पूर्ण चिंचपाड्यातल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांना आम्ही कॉन्टॅक्ट करायला आम्ही सुरू केलेलं आहे. आणि तसंच जे गावी असतील त्यांना आम्ही एक मुदत दिलेली आहे की तुम्ही या या वेळेत तुम्ही इथं या, मग तुमचा सर्वेमध्ये मग तुमचं पुढे बायोमेट्रिक सर्वे आणि सगळी प्रोसेस पुढची तुमची सुरू होऊन जाईल. आणि जे आता इथं स्थानिक मूळ मालक असतील त्यांचे सर्वे आम्ही पहिले पुढे लवकरात लवकर आम्ही करून घेऊ. आणि तसंच परत एकदा आम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आता मागचे 3-4 दिवस तुम्ही बघितलं, आमचे आदरस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब यांनी जो बायोमेट्रिक सर्वे बंद झालेला काही कारणास्तव, त्यामुळे त्यांनी जो उपोषण हाती घेतलेलं, आज त्या उपोषणाला यश आलेलं आहे. आणि माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज बायोमेट्रिक परत सुरू झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आम्हाला जेव्हा जेव्हा उपोषण सुटला शनिवारी, तेव्हापासूनच लोकांचे फोन यायला लागलेले की नक्की चालू होणार आहे का नाही. म्हणजे लोकांनी आवर्जून आज सकाळपासून स्वतःहून फोन आला की कधी SRAची टीम येणार आहे आणि कधी आपलं बायोमेट्रिक सर्वे कधी होणार. म्हणून इथं लोकांमध्ये एक उत्साह पण आहे की हा खरं आता यांना हक्काचे घरं मिळणार आहेत आणि हा सर्वे परत एकदा चालू होईल. आणि मी लोकांना पण हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी व्यवस्थितपणे कॉपरेट करावं हे सगळे आणि सर्वे व्यवस्थितपणे पार पडेल.
आमच्या दोन टीम आहेत. एक बायोमेट्रिक करणारी टीम आहे, नंबरिंग करून बायोमेट्रिक करणार. दुसरी टीम आहे आमची, रजिस्टर आम्ही मेंटेन करतो. सर्व लोकांना सांगून त्यांच्याकडून मालकीचे, कुटुंबाचे जे काही कागदपत्र आहेत, लाईट बिल, आधार कार्ड, हे ते सगळं घेऊन ते एक रजिस्टर मेंटेन करतो आम्ही मॅन्युअली. ते रजिस्टर मेंटेन झाल्यावर बायोमेट्रिकवाले त्याचं बायोमेट्रिक करून फायनल करतात, म्हणजे त्यांच्याकडे तो रेकॉर्ड तयार होतो.